वाघबीळ येथे 47 गृहसंकुल असून महापालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी रस्ते, मलनिस्सारण केंद्र इत्यादींसाठी मोठ्या प्रमाणामध्ये खोदकाम सुरू असून बहुतांश कामे ही अर्धवट स्थितीत आहेत. त्यामुळे येथील नागरिकांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागत आहे. सदरची कामं बऱ्याच दिवसांपासून प्रलंबित असल्याने खासदार नरेश म्हस्के सदरची कामे बऱ्याच दिवसांपासून प्रलंबित असल्याने खासदार नरेश म्हस्के यांनी एका बैठकीचं आयोजन केलं होतं. या बैठकीमध्ये अर्धवट झालेल्या रस्त्यांची कामं पूर्ण करणे, मलनिस्सारण वाहिनी टाकण्यासाठी खोदकाम केलेल्या रस्त्यांचं काम पूर्ण करण्याच्या सूचना त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. तसेच वाघबीळ परिसरात मागील काही दिवसांमध्ये रस्त्याच्या दुतर्फा मोठ्या प्रमाणामध्ये फेरीवाले राहत असल्याने वाहतूक कोंडी होत आहे, तर काही ठिकाणी फुटपाथवर देखील फेरीवाल्यांचं अतिक्रमण होत असून नागरिकांना येथून ये जा करताना त्रास सहन करावा लागतोय. याच्या तक्रारी देखील आलेल्या आहेत. या संदर्भात प्रशासनाने संबंधित फेरीवाल्यांना जागा उपलब्ध करून देऊन संपूर्ण रस्ते वाहतुकीसाठी खुले राहतील व फुटपाथही नागरिकांसाठी कायमस्वरूपी मोकळे ठेवावेत. तसेच दुरावस्था असलेल्या फुटपाथची दुरुस्ती करण्याच्या सूचनाही खासदार नरेश म्हस्के यांनी दिल्या आहेत. या विभागातील गृहसंकुलांना पिण्याचं पाणी उपलब्ध होत नाही, मात्र खासगी टँकर्सना पाणी कसे उपलब्ध होते असा प्रश्नही नागरिकांनी बैठकीत मांडलाय. यावर तातडीने कार्यवाही करून टँकर्स पूर्णपणे बंद होतील या दृष्टीने कार्यवाही करावी. गृहसंकुलांना मुबलक पाणी नियमित मिळेल या दृष्टीने उपाययोजना करण्याच्या सूचना महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागास देण्यात आल्या आहेत.
वाघबीळ परिसरातील 47 गृहसंकुलं आहेत आणि त्यांना ज्या काही समस्या होत्या, म्हणजे काही रोडच्या असतील, पाण्याच्या असतील, लाईटच्या असतील, हॉकर्सच्या असतील, महानगरपालिका संदर्भात जे काही प्रश्न होते त्या संदर्भात ज्या अडचणी होत्या रोड, तर त्या संदर्भात आज या ठिकाणी बैठक लावण्यात आली होती. सर्व विभागाचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते आणि त्याच्यावरती एक सोल्युशन काढण्याच्या दृष्टीने, उपाययोजना करण्याच्या दृष्टीने आजची बैठक झाली. आणि या बैठकीमध्ये महानगरपालिकेच्या वतीने त्यांची काही अडचणी असतील आणि त्याच्यावरती सोल्युशन निघालेले आहेत, कामाला सुरुवात झालेली आहे आणि एक लोकांना चांगल्या सुविधा देण्याचा हा प्रयत्न आहे. जे लोक टॅक्स भरतात महानगरपालिकेला त्यांना सुविधा देणं हे आमचं काम आहे आणि त्या दृष्टीने आज पाऊल उचललेलं आहे. असाही संशय व्यक्त केला गेला त्या बैठकीमध्ये. आणि त्याविषयी जर पिण्याचं पाणी जर सोसायटीला मिळत नसेल आणि टँकरवाल्यांना ते मिळत असेल तर त्याच्यावरती कारवाई करण्याची, त्याची सखोल चौकशी करून त्याच्यावरती तात्काळ कारवाई करण्याचे आदेश या बैठकीत दिलेले आहेत. हा अधिकाऱ्यांना, कारण खेळाचं मैदान हे मुलांना खेळण्याकरता, परंतु ठाण्यामध्ये हल्ली थोडीशी काही ठिकाणी फॅशन सुरू झालेली आहे की केवळ त्याच्यावरती इव्हेंट्स केले जातात. महानगरपालिकेचं ग्राउंड आहे, परंतु वॉचमन काही गृहसंकुलाच्या बिल्डर्स लोकांनी ठेवलेले आहेत, तर त्यावरती पण कारवाई करायला सांगितलेली आहे. आणि मुलांना खेळण्याकरता ती मैदाने खुली करा. ही मैदानं खेळण्यासाठी आहेत, फक्त पैसे त्याकडनं आकारणं काही महापालिकेचं काम नाही. काही ठिकाणी अशा पद्धतीने होत असतं, त्यावरती अतिरिक्त आयुक्तांना सांगितलेलं आणि त्याच्यावरती कारवाई करण्याचे त्यांनी आदेश दिलेले आहेत.